<clears throat> तो पिरियड माझा खूप वाईट होता.
हो.
इनामी डिका नंतरचा.
अच्छा, हां.
इनामी डिका आमचा पुण्याला खूप चालला आणि मुंबईला रिलीज व्हायच्या आधी माझ्या सासऱ्यांना अटॅक आला.
हो. हो, अच्छा, हां.
त्याच सुमाराला माझ्या दिराचं लग्न पण झालं आणि मुंबईच्या रिलीजला आम्ही जास्त लक्ष देऊ शकलो नाही.
हां.
आणि राजकमलकडे आम्ही डिस्ट्रीब्युशन दिलं होतं, तर त्यांनी पण व्यवस्थित काय केलं नव्हतं डिस्ट्रीब्युशन, जे काय असेल ते.
हां. हां.
आम्ही जबरदस्त लॉसमध्ये गेलो होतो. आमच्याकडे जे काय होतं ते सगळं गेलं म्हटलं तरी चालेल.
हां. अरे बापरे!
<clears throat> आणि असा पिरियड सुरू झाला तो फेज, कारण माझी सासू तेव्हा मालवणला राहायची, माझा दीर त्याचा ट्रॉलर होता, तर ती मालवणला राहायची.
हां.
तर इथे मी, माझं मिस्टर आणि सासरे आणि मुलगा असे होतो.
हां.
मुलगा काहीतरी 3-3.5 वर्षाचा असेल. मग सकाळीपासून आम्ही उठल्यापासून फोन सुरू की अरे आमचे पैसे कधी देणार, आमचे पैसे कधी देणार, आणि सगळ्यांचे पैसे अडकले ना.
हां.
तर काय करायचं काय करायचं, सगळ्यांचं क्लिअर तर करायचं. मग आम्ही लिस्ट काढली कोणाकोणाचं काय. म्हटलं द्यायचं म्हणजे द्यायचं कुठून द्यायचं हा प्रश्न आहे ना. आमच्या काही जागा होत्या पण ते लगेच विकल्या जात नव्हत्या आणि रोजचं याचं काय, आणि तिकडे पण ते ट्रॉलरचा काही ते बिझनेसचा काही प्रॉब्लेम होत होता, म्हणून इकडून पैसे आम्हाला तिकडे पण पाठवायला लागत होते. मग एका दिवशी आम्ही डिसाईड केलं की आपण एक काम करूया, अण्णांना तिकडेच पाठवूया मालवणला. माझा मुलगा आणि माझे सासरे दोघांना आम्ही मालवणला पाठवलं. म्हणजे आपण दोघं इकडे काहीतरी लढू, त्यांना त्रास नको की त्यांना रोज आपले फोन ऐकायला मिळत आहेत किंवा काय.
हं.
आणि मग नंतर आम्ही दोघांनी, मला सिरियल तर सगळ्यात मेन लीडच्याच मिळत होत्या, पण तेव्हा कशी सिरियल अशी मिळत नव्हती, एपिसोडिक असायचे.
हो. हां, बरोबर आहे.
हां, एपिसोड्स आहेत, 2 एपिसोड असायचे किंवा तर जवळजवळ 4-5 दिवस 6 दिवस असे कामं असायचे.
हां. हां.
तेव्हा मी ते सिरियल करायची, म्हणजे 3 नाटकं सुरू होती, पिक्चर सुरू होते, त्यामुळे कंटिन्युअसली काम माझं सुरू होतं. तर तो पैसा मला ना माझं घर चालवायला आणि लोकांची देणी फेडायला त्याच्यासाठी आम्ही वापरत होतो. कारण आपण घरात ना खिचडी खाऊन राहतो का उपाशी राहतो कोणी बघत नाही.
नाही, करेक्ट आहे. हां.
सेटवर तुम्ही गेले तर कोणत्या गाडीतनं उतरताय हे लोक बघतात.
हां.
मुळात आपली इंडस्ट्री हे अशी आहे, त्यामुळे आम्ही घरात काय खातो हा याचा काय पद्धत नव्हतं, पण तिथे माझ्या सासू सासरे आणि त्यांना सगळे व्यवस्थित मिळायला पाहिजे, मुलगा तिथे आहे त्यांना मिळायला पाहिजे, याच्यासाठी आम्ही पैसे जमा करून तिथे पाठवायचो.
हां.
आणि मग इथे माझे मिस्टर काही डिरेक्टर्स होते त्यांना असिस्ट करत होते, असं दोन्ही मिळून आम्ही करत होतो.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.